ह्या अठरा वर्षामध्ये ही तिसऱ्यांदाच घडत आहे आणि Panjab Kings आपल्याला प्लेऑफ मध्ये दिसत आहे. खरंच भावांनो, मानलं Shreyas iyar सरांना, ज्या पद्धतीने ते कॅप्टन्सी करतात ना, एकच नंबर. आणि याचं एक उदाहरण आपण मागच्या वर्षी सहित पाहिलेलं आहे, कारण के के आरला दहा वर्षानंतर त्यांनी I P एलचा किताबी जिंकून दिला. याआधी तुम्हाला माहित आहे की दोन हजार वीस मध्ये पंजाब किंग्सच्या आधी Shreyas iyar सरांनी दिल्ली कॅपिटल्सला सहित फायनलची जागा निर्माण करून दिली. त्यांनी पहिली वेळेसच दिल्ली कॅपिटल्स आपल्याला फायनलमध्ये पाहायला मिळाली होती दोन हजार आठ नंतर दोन हजार चौदाला आणि दोन हजार चौदा नंतर Panjab Kings आपल्याला दोन हजार पंचवीस मध्ये प्लेऑफमध्ये जागा निर्माण करताना दिसत आहे. आणि खरंच भावांनो, मानलं Shreyas iyar सरांना, कारण ज्या पद्धतीने Shreyas iyar सरांची कंपनी सुसाट धावताना दिसत आहे ना, एकच नंबर. I P L हिस्ट्रीमध्ये युवराज सिंग, जॉर्ज बेली आणि त्यानंतर ही कारनामा करून दाखवलाय Shreyas iyar सरांनी. खरंच भावांनो, या अठरा वर्षामध्ये जे कोणी करून दाखवलं ना, ते करून दाखवलं Shreyas iyar सरांनी. दहा वर्षानंतर के के आरला फायनल जिंकून दिलं आणि पहिली वेळेस दिल्ली कॅपिटल्स फायनलमध्ये पोहोचले आणि अकरा वर्षानंतर आपल्या पंजाब किंग्सला त्यांनी प्लेऑफची जागा निर्माण करून दिली. खरंच भावांनो, ही प्लेअर जो प्लेअर I P एलची trophy, Ranji trophy, Irani trophy, Syed Mushtaq Ali trophy आणि या सर्व ट्रॉफ्या जिंकून दिल्यानंतर जो चॅम्पियन बनतो ना, तो आहे Shreyas iyar sir. Delhi Capital qualify, K K R qualify, Punjab King qualify. भावांनो, first captain Shreyas Iyer become the first captain in I P L history to qualify into the playoff with three different team. ज्या पद्धतीने के के आरला त्यांनी चॅम्पियन बनवलं आणि दिल्ली कॅपिटल्सला फायनल पोस्ट पोहोचलं ना, खरंच भावांनो, Shreyas iyar सर या वर्षी आपल्याला पंजाब किंग्सला फायनल पोस्टवर जागा नक्कीच निर्माण करून देणार. आणि खरंच भावांनो, जर ही फायनल I P L दोन हजार पंचवीसचं फायनल आपलं ही Panjab Kings आणि आर सी बी सोबत जर झालं तर या दोन टीमांमध्ये तुम्ही कोणत्या टीमला सपोर्ट करणार? जो पंजाब किंग्सचा सपोर्टर आहे ना, त्यांना एक लाईक करा आणि जो आर सी बीचा सपोर्टर आहे ना, त्यांना फक्त एक आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जावा. आणि भावांनो, मला कमेंट करून नक्कीच कळवा की या वर्षी आपल्याला नवीन चॅम्पियन कोण मिळणार.